निवडणुकीचे ही आचारसंहिता जाहीर जाहीर व्हायच्या पूर्वी अनेक काँग्रेसचे Sharad Pawar गटात तर कोणी राहिलं नाही, पण उठावामध्ये जे काय दोन चार आहेत ते सुद्धा सर्वजण तुम्हाला आता या आमच्या महायुतीमध्ये सामील झालेले दिसतील. अनेक मान्यवर आमच्या संपर्कात आहेत, अनेक जण फक्त योग्य वेळेचं आम्ही वाट पाहतो, त्यावेळेला त्यांचा सर्वांचा प्रवेश घेतला जाईल.
सध्याच्या सरकारची परिस्थिती म्हणजे दोन बायका आणि फजिती ऐका, असं एकनाथ खडसे यांनी म्हटले.
खडसे बी आजकाल बायकावर बोलायला लागले, हा एक जोक आहे. खडसे सारख्या नेत्यांनी बायकावर बोलणं हा सुद्धा एक जोक झालेला आहे. आणि म्हणून खडसे साहेबाला चांगलं माहिती आहे, आपण मागच्या सरकारमध्ये सुद्धा या सगळ्या प्रयोगाचे आपण सुद्धा साक्षीदार आहात आणि या साक्षीदारामध्ये पैकी तुम्ही एक जण आहात. म्हणून हा संसार तुम्ही पूर्वी अनेक वेळा केलेला आहे. आता हा नव्याने काही संसार होतोय अशातला काही समजण्याचा प्रकार नाहीये. आमचा संसार सुखाचा चाललाय आणि आमच्यात फजिती वगैरे काही नाही, तर आनंदाने आणि गुन्ह्यागोविंदाने सर्वजण नांदतायत.
रिक्षावाला मुख्यमंत्री होतो, टपरीवाला मंत्री होतो, तर मुक्ताईनगरचे आमदार पन्नास कोटी घेऊन ओके होतात, असं सुद्धा खडसे म्हटले.
खडसेला आता बोलण्यापेक्षा दुसरा काही चारा नाही. खडसेचा स्वतःच्या हाताने किंमत घालवलेली आहे. एक मोठा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. गोपीनाथ मुंडे असतील किंवा प्रमोद महाजन असेल, यांच्याबरोबर काम केलेला नेता आज एवढा भट भरकटलेल्या अवस्थेमध्ये इकडे तिकडे फिरतोय, इथे एक तर दुर्दैव आहे. पण अशाही वेळेला ज्यांच्या शब्दावर कंट्रोल नाही, तोंडावर कंट्रोल नाही, त्यांची अवस्था ही अशीच होत असते. म्हणून आता खडसेचं कोणतंही विधान कोणीही सिरियसली घेत नाही.
वाटण्याचं कारण नाही, असं छगन भुजबळ यांनी म्हटलं.
नाही, भुजबळांचं त्यांचं ते वैयक्तिक मत आहे, का त्यांना काढणे किंवा त्यांनी राजीनामा देणं हे त्यांचं वैयक्तिक मत आहे आणि याचा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील.
पण भुजबळांहून अं, सरकारमध्ये दोन मतं समोर येऊ लागलेले आहेत. काय खरं चित्र आहे? कारण तुमच्याच पक्षातले लोक भुजबळांना शिवीगाळ करतात.
नाही नाही, आम्ही भूमिका आमची स्पष्ट आहे. शिंदे साहेबांनी वारंवार सांगितली, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितली, अजित दादा पवारांनी सांगितलेली की आपण ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का लावणार नाही, आम्ही ओबीसींच्या बरोबर आहोत. ते न धक्का न लावता आपण मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. म्हणून याच्यात वाद होण्यासारखं काही नाही. आणि प्रत्येकाची भूमिका आहे की कोणत्याही समाजा समाजामध्ये वाद होऊ नये, कोणी एकमेकाच्या विरोधात जाऊ नये, ही भूमिका सर्व सर्वांचीच आहे. म्हणून अशा वेळेला एखादं आंदोलन किंवा एखादा मोर्चा काढून किंवा एखाद्याच्या विरोधात भडकाऊ बोलून समाजामध्ये तेढ होऊ नये ही सर्वांची इच्छा आहे. आणि त्यामुळं त्यांनीही, ते जबाबदार मंत्री आहेत, त्यांनी बोलू नये अशी जर अपेक्षा कोणी व्यक्त केली असेल तर त्यात काही गैर नाही आहे.
संजय गायकवाड यांचे जे वक्तव्य होतं याचं तुम्ही समर्थन करता की त्याला का चुकीचं म्हणता?
नाही, संजय गायकवाडांची भाषा योग्य नाही हे निश्चित आहे, त्याचं मी समर्थन करणार नाही.
परंतु हे बोलावं का लागतं याच्या मागचं सुद्धा त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि बोलताना आपल्यापेक्षा कोणताही ज्येष्ठ नेता असेल तर त्याच्याबद्दल एक थोडी आपण इतक्या टोकाची भूमिका घेऊ नये असं माझं मत आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.